न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बांधकाम विभागाने देण्यात आलेल्या नोटीसला ठेकेदाराकडून केराची टोपली. करमाळा परंडा बार्शी रस्ता राज्यमार्ग 68 रस्त्याची सुधारणा करण्यासाठी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग धाराशिव यांचे आदेशपत्र दिनांक 12/5/2020 व दिनांक 29/6/2024 व दिनांक 12/9/2024 या तारखेस देण्यात आलेल्या पत्रानुसार सदर कामाची मुदत दिनांक 11/5/2023 रोजी संपलेली असून सदरचे काम हे दोष निवारण कालावधीमध्ये असून सदर कामावरील पडलेल्या खड्डेबाबत वारंवार नागरिकांकडून व लोकप्रतिनिधींकडून देण्यात आलेल्या तक्रारी व संदेशानुसार सदर लांबीमधील पडलेले खड्डे हे दिनांक 31/8/2024 पर्यंत भरण्याचे कळविण्यात आले होते. मात्र आपल्याकडून कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. आपणाकडून सदर खड्डे तात्काळ दिनांक 4/1/2025 पर्यंत विनाविलंब भरून घेण्यात यावे असे पत्र बांधकाम विभागाकडून देण्यात आले होते. मात्र याकडे ठेकेदाराने कानाडोळा केल्याचे दिसत आहे. रिस्क अँड कॉस्ट अन्वये अंदाजपत्रक करण्यात येऊन आपल्या अनामत रकमेतून त्याची वसुली करून विभागीय कार्यालय शिफारसीसह सादर करण्यात येईल. परंतु ठेकेदार मात्र याकडे लक्ष देत नाही. बांधकाम विभाग याचेवर कोणती कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. अशा ठेकेदारावर काम वेळेत न केल्यास त्याच्यावर शासकीय दंडाची कार्यवाही करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.